नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाने आता ताकही फुंकून पिण्याची भूमिका घेतली आहे. पदाधिकाऱ्यांच्या पाठोपाठ कार्यकर्त्यांकडूनही तुम्हाला कोण उमेदवार हवा याबाबत थेट मतदान घेतल्याने आता तो चर्चेचा विषय बनला आहे. नाशिकमध्ये मतदारसंघात निरीक्षक खासदार स्मिता वाघ, नाशिक पूर्वमध्ये महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ तर पश्चिममध्ये नंदू महाराज यांनी प्रत्येक मतदारसंघात 400 कार्यकर्त्यांशी चर्चा करून त्यांच्याकडून संभाव्य उमेदवाराचे नावे बंद केले. पक्षाकडून संभाव्य उमेदवाराच्या नावाबाबत घेतलेल्या या मतचाचपणीमुळे तिन्ही आमदारांची धाकधूक वाढली आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपाला राज्यात मोठा फटका बसल्यानंतर आता भाजपाने विधानसभेसाठी आपल्या रणनीतीला बदल केला आहे. लोकसभेप्रमाणेच विधानसभेतही पानिपत होऊ नये यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी विभागनिहाय विधानसभेच्या जागांचा आढावा घेण्यास संघटनेचीही झाडाझीड झाल्याचे समोर येत आहे. त्यामुळे नागपूर, छत्रपती संभाजीनगर पाठोपाठ नाशिकमध्ये येऊन देखील महाराष्ट्राच्या जागांचा आढावा घेण्यास सुरुवात केली आहे. सोबतच आता भाजपाकडून पहिल्या टप्प्यात भाजप आमदार असलेल्या मतदारसंघामध्ये निरीक्षक पाठवून मतदारसंघातील कार्यकर्त्यांची आमदाराबाबत तसेच संभाव्य उमेदवाराबाबतचे मते जाणून घेण्याचे काम देखील सुरू आहे. त्यानुसार नाशिकमध्ये मतदारसंघात खासदार स्मिता वाघ, नाशिक पश्चिममध्ये नंदू महाराज, नाशिक पूर्व मतदारसंघामध्ये चित्रा वाघ यांनी स्वतंत्रपणे निवडणूक 400 कार्यकर्त्यांसोबत बैठका घेतल्या आहे. या बैठकीत संवाद साधताना तिन्ही निरीक्षकांनी मतदारसंघात संभाव्य उमेदवार कोण असावा याबाबत चर्चा केली आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.